नमस्कार, मी संजीवनी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी भाजी बनवणार आहे गवाराच्या शेंगाची भाजी. एकदम सोप्या पद्धतीने दाखवतो तुम्हाला कशी बनवायची. आमच्या इकडे भरपूर पाऊस चालू आहे, सकाळपासून पाणी चालू आहे, लय मोठा पूर आला आमच्या दारातही लय मोठा. मस्त पावसाचा आनंद घेऊ राहिली मी, बाहेरच बसली आहे आज. मस्त बाहेर बाहेरचं वातावरण दाखवतो तुम्हाला, दाखवा तिकडे मस्त. हा किती मस्त पाऊस चालू आहे. आता तरी कमी झाला, मग आता लय जोराचा पाऊस चालू होता आणि आमच्या दारातही एवढं भलकसं पाणी झालं होतं, टोंग्या टोंग्या एवढं पाणी होतं. बस आतापर्यंत आम्ही मस्त बाहेर गेलो होतो, पावसात फिरलो, पा मस्त टोंग्या टोंग्या इतकं पाणी होतं. मस्त पावसाचा आनंद घेतला, पाण्याचाही आनंद घेतला, पुराचाही आनंद घेतला. आता पाणी भाजीला उशीर झाला म्हणून आता भाजी करायला बसली, शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर आता त्याच्यासाठी मी शेंगा घेतल्या मस्त अशा बारीक बारीक कापून घ्यायच्यात आपल्याला. जास्त एकदम बारीक बारीक पण नाही घ्यायच्या आणि अशा जाडसर जाडसर पण नाही कापायच्या, अशा पद्धतशीर जशा मी कापू राहिले ना तशाच कापायच्या. मी एवढ्या झाल्या आपल्या कापून, आणखीन थोड्याशा राहिल्या ते पण कापून घेतो. आणि काही याच्यातल्या अशा बारीक बारीक असल्या मस्त ताव्यावर भाजून पण मस्त लागतात, भाकरसोबत पोळीसोबत खायसाठी. अशा एकदम कवळ्या कवळ्या असल्या ना ते त्यातनी तेल आणि मीठ टाकलं की मस्त लागतात जेवासाठी. याच्यातले मी थोड्याशा अशा बारीक बारीक काढून घेतो, कारण की लेकरायला आवडतात, माशुले आवडते, आरूले पण आवडतात. तर मी अशा छोट्या छोट्या बाजूनं काढून घेतो ताव्यावर भाज्यासाठी. आता झालं, शेवटच्या थोड्याशाच राहिल्या काप्याच्या. ते मी हे पाय फक्त काय करायचं, हा शेवटचा जो मागचा भाग असते ना, असा शेवटचा नसा मागचा भाग तो काढून फेकून द्यायचा, ते भाजीसाठी वापरायचे नाही, त्यासाठी मी तसेच केले. हे पहा दाखवतो मी तुम्हाला, हा शेवटचा भाग, हा समोरचा भाग, हे एवढं काढून फेकून द्यायचं. म्हणजे चाकून कापलं तरी चालते, हे पहा फेकून द्यायचं. अशाच आपल्याला सर्व कापून घ्यायच्या तशा बारीक बारीक. आता हे गवाराच्या शेंगा होत्या, मी ह्या पहा अशा कापून घेतल्या. आता हे एका पाण्यानं धुवून घ्यायच्यात आपल्याला मस्त चकचक, कारण की याच्यावर माशा गिशा बसलेल्या असतात ना, पावसाळ्याच्या ना असा गारा गिरा राहते, त्यासाठी आपल्याला चकचक धुवून घ्यायला लागेल. अशा सर्व शेंगा धुवून घेतल्या मी एका पाण्यानं. आता काढून घेऊ. बाहेर एवढा पाऊस चालू आहे, म्हटलं भलतासा पाऊस चालू आहे. आता आता थोडंसं याच्यात पाणी टाकायचं, कारण की म्हणजे पाणी किती घ्यायचं आपल्या शेंग शेंगावर डिपेंड असते. आता मी एवढ्या शेंगा घेतल्या तर एवढ्या शेंगासाठी मी एवढं पाणी घेतलं. तुमच्या जर जास्त लय मोठ्या शेंगा असतील तर तुम्ही जास्त पाणी वापरू घेऊ शकता, आणि याच्यापेक्षा कमी जर शेंगा असतील तर तुम्ही कमी पण घेऊ शकता. मी सध्या अर्धा ग्लास पाणी घेतलं. तर आता या पाण्याला मस्त गरम होऊ देतो आणि त्यातनी थोडीशी अशी हळद टाकून घेऊ. हळद टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं, कारण की कसं आपलं पाणी ज्यावेळेस असं उकळते आणि त्या उकळीतनी आपल्याला हे शेंगा टाकायच्या आहेत, तर मीठ आपल्याला पद्धतशीर मस्त लागून जाते आपल्या शेंगाईले. तर आता सध्याही टाकलं तर चालते, उकळी येतेच त्याले.
आता एक उकळी येईपर्यंत आपल्याला काही जास्त शिजवायचे नाही आहेत, हे शेंगा फक्त उकळी यापुरते आपल्याला शिजून घ्यायच्या आहेत. एक वेळ मस्त चम्मचने फिरून घ्यायच्या मस्त शेंगा आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. एक उकळी येऊ द्यायची, तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊ. दुसरा गॅस पेटवून शेंगदाणे भाजून घेऊ, कारण आपल्याला शेंगा जे आहेत, शेंगदाणे जे आहेत ते शेंगदाणे आपल्याला असे कोळले कोळले असा कुट वाटून घ्यायचा आहे, कुटून घ्यायचा किंवा वाटून घ्यायचा किंवा मिक्सरातून काढायचा आहे. तर आपल्या शेंगायचे जे गवाराच्या शेंगाची भाजी आहे त्याच्यासाठी आपल्याला साहित्य काही जास्त नाही लागत. आपल्याला फक्त लागणार आहे फक्त लसणाच्या कळ्या, मिरची पावडर, मीठ, हळद, जिरं आणि गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर. आणि हे शेंगदाणे लागतात आपल्याला थोडेसे कूट टाक्यासाठी. त्यांना एकदम मस्त मोकळी मोकळी अशी मस्त भाजी होते, सुकी सुकी भाजी होते. शेंगदाणे मस्त भाजले गेले. आता मी काढून घेतो एका खलबत्त्यात आणि आपल्याला बिना पाण्याचे कुटून घ्यायचे आहेत. हे थोडेसे जाडसर ठेवायचे, जास्त आपल्याला बारीक पण करायचे नाही आहे. तर चला आता मी हे कुटून घेतो मस्त बारीक. शेंगदाणे पहा मस्त असे मी जाडसर जाडसर कुटले. असेच तुम्ही पण वाटा शेंगदाणे तुमच्या मन आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. आता गॅस करू आपण बंद. मस्त हे पाहिजे थोडंसं पाणी राहिलं, याला पाणी राहिलं तर चालते, आपल्याला भाजीतच वापरायचं आहे हे पाणी. तर गॅस बंद केला. आता काढून घेऊ एका पातेल्यातनी, दुसऱ्या एखाद्या भांड्यातनी असंच काढून घ्यायचं. लसण कुटून घेऊ आता आपण. आपल्याला लसण थोडासा जाडसरच वाटायचा आहे, जास्त असा बारीक नाही करायचा. ज्या पातेल्यात आपण शेंगा शिजवल्या होत्या ना गवाराच्या, त्याच पातेल्यात मी तेल टाकलं. आपल्याला काही हे पा कढई धुवायचं काही काम नाही पडलं, त्यासाठी मी दोन माप तेल घेतलं. आता दोन माप माप तेल टाकल्याच्या नंतर आपल्याला कांद्याचा वापर काही करायचा नाही आहे. गवाराच्या शेंगासाठी कांद्याचा काही वापर नाही केला तरी चालते. कांद्यानं काय होते, गोल्डी गोल्डी भाजी होते. त्यासाठी आता मी टाकलं थोडंसं जिरं. तेल मस्त तापू द्यायचं. जिरं टाकलं, ते जिरं पण मस्त आपलं तडतडलं. त्याच्यात आपल्या लसणच्या जे आपण पाकळ्या बारीक केल्या होत्या ते टाकून द्यायच्या, थोड्याशा फिरवायच्या. नंतर थोडंसं थोडंसंच मीठ टाकायचं आहे, कारण की आपण मीठ आधी टाकलं होतं ना गवाराच्या शेंगात. थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आपल्याला. हळदही पण आपण आधी थोडीशी टाकली होती. थोडासा मसाला टाकून घ्यायचा आणि मिरची पावडर टाकून घ्यायची. आताच लगेच मिरची पावडर जेवढी लागली चवीनुसार तुम्हाला तेवढी मिरची पावडर टाकून घ्यायची. आता आपल्याला त्याच्यासोबत शेंगा टाकून घ्यायच्या तशा.
डब्यावर एवढी मस्त भाजी होते, सुकी सुकी भाजी होते. हे पाय, मी शेंगाला आधी पाणी ठेवलं होतं ना, आपण ज्यावेळेस शेंगा शिजवल्या होत्या तर याचं थोडंसं पाणी यातच राहील, आपल्याला याच्यावरून पाणी टाकायचं काही काम नाही आहे. आणि शेंगा आपल्या कशा अदर कच्च्या शिजवलेल्या आहेत अगोदरच आपण. आता याच्यात मी सांबार टाकून घेऊ. सांबार आता मी चाकून थोडासा कापून घेतो, तुम्ही आधी कापला तरी चालते. आणि पावर थोडासा कमी करून घ्यायचा आहे. आता मी कोथिंबीर याच्यात बारीक बारीक करून टाकून देतो. आता शेंगा झाल्या आपल्या, थोडंसं त्यातलं पाणी थोडंसं आटलं गेलं. आता त्याच्यावर काय करायचं, आपल्या शेंगदाण्याचा जो कूट असते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. म्हणजे कोणाला शेंगदाण्याचा कूट आवडते, कोणाला नाही आवडत, पण कधी पण काय करायचं, बिना पाणी टाकूनच शेंगदाणे वाटायचे, कुटून घ्यायचे. आणि यानं भाजी सुकी सुकी होते होते मस्त डब्यावर पण नेल्या जाते, शाळेत लेकरं मस्त आवडीनं नेतात आणि जे लेकरं खात नाहीत ना ते पण लयच आवडीनं खातात. हे भाजी फक्त एकदा तुम्ही ट्राय करून पहा नक्की, खरंच लय मस्त होते. आमच्या विदर्भातली भाषा, माई भाषा तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला समजा माझे शब्द काही समजले नसतील, काही जे मी काही बोलली असेल तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच देईन. असेच आमच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम द्या, आमच्या व्हिडिओला सपोर्ट करा, आम्हाला पण सपोर्ट करा. आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. लाईक करायला विसरू नका. आता काय करायचं आहे, आपल्या या भाजीले थोडंसं झाकून ठेवायचं आहे. पाहू शकता तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकता बरोबर याच्यात जे पाणी होतं ते सर्व आटल्या गेलं. आपल्याला पावर थोडासा कमी करून घ्यायचा आहे, कारण की शेंगदाण्याचा कूट लवकर म्हणजे जळल्या जाते, त्यासाठी पावर मी कमी करून घेतला. आता काय करू आपण, थोडंसं कसे दोन एक मिनटं झाकण ठेवून देऊ. आपल्याला जे शेंगदाणे आहेत ना हे याले असं मीठ, हळद, तेल आपण जे काय टाकले ते सर्व एकजीव झालं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे, ते असं लागलं पाहिजे, मिक्स मस्त झालं पाहिजे. त्यासाठी मी झाकण ठेवलं. दोन मिनटं फक्त आपल्याला झाकण ठेवायचं आहे. चला आता दोन मिनटं झाले आपले, झाकण काढून घेऊ. पाहू आता भाजी कशी झाली आपली, मस्त एकच नंबर भाजी झाली, एकदम साध्या सोप्या पद्धतीनं बनवली. जशी आमच्या गावाइकडे बनवतात ना तशी तुम्हाला भाजी मी बनवून दाखवली. तुम्ही नक्की ट्राय करा बरं, अशीच भाजी मस्त होते. मस्त झाली आपली सुकी सुकी भाजी. हे पहा, मी शेंगा ठेवल्या होत्या, थोड्याशा गवाराच्या शेंगा ठेवल्या होत्या. आता मी मस्त ताव्यावर भाजतो. ताव्यावर भाजतो म्हणजे हे धुवून घेतो, नंतर काय करतो, तावा ठेवतो गॅसवर आणि हे शेंगा मस्त टाकून देतो. त्याच्यावर तेल नाही टाकायचं आहे आपल्याला. आणि हे मस्त थोडंसं कशा भाजल्या गेल्या, याला थोडेसे असे डाग डाग लागले की नंतर आपल्याला तेल टाकायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे, नंतर भाजून घ्यायचं आहे. मस्त भाकरसोबत लागतात. आणि आपली हे जे भाजी आहे ना, पहा किती मस्त झाली, एकदम सुक्की सुक्की झाली, एकच नंबर झाली. नक्की कमेंट करून सांगा कशी झाली भाजी. तर लाईक करा, कमेंट करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओत. चला आता शेंगा भाजतो, खातो, मस्त जेवतो आता.